नगरपरिषद बांधकाम विभाग सध्या राजकीय आश्रय असलेल्या कंत्राटदारावर मेहरबान. प्राप्त माहितीनुसार मागील महिन्यात वैशिष्ट्यपूर्ण निधीतून वरुड शहरातील संपूर्ण प्रभागातील कॉन्क्रीट डांबरी रस्ते, नाली बांधकाम, सभागृह, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन इत्यादी विकास कामाचे सतरा जुलै ही निविदा भरण्याची शेवटची तारीख असताना सुद्धा काही राजकीय नेत्यांशी साटेलोटे असलेल्या कंत्राटदारावर नगर परिषदेच्या बांधकाम विभागाच्या विशिष्ट अभियंत्यांमार्फत त्या कंत्राटदाराने एकच स्टॅम्प दुसऱ्याही निविदेला जोडल्यावरही त्याला निविदे प्रक्रियेतून बाद न करता कायम केले आहे व ज्या कागदोपत्री पूर्ण असलेल्या पात्र कंत्राटदारास अपात्र केल्याची चर्चा सध्या वरुड शहरात सुरू असल्याचे दिसून येत आहे. WARUD नगर परिषदेच्या बांधकाम विभागात तीन बांधकाम अभियंते सध्या कार्यरत असून शेघाट नगर परिषदेतील आणखी एका अभियंत्याला काही विशिष्ट कंत्राटदार व काही राजकीय व्यक्तींना लाभ मिळावा म्हणून त्या अभियंत्याला आठवड्यातून एक दिवस WARUD नगर परिषद बांधकाम विभागात नियुक्त केल्याचे इतर राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. रुपेश पांडे, विदर्भ न्यूज, वरुड.